नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीत कुठे आणि किती नगरसेवक बिनविरोधी? राजकारण भांडवलानं चालतं की लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या मतदारांनी? निवडणूक म्हणजे स्पर्धा असते, पण जर स्पर्धाच नसेल तर जिंकणारा आधीच ठरलेला आणि प्रतिस्पर्धी शांत, मग ही लोकशाही की काहीतरी वेगळं? नमस्कार, मी सैफ तांबोळी आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. ही गोष्ट आहे महाराष्ट्रातल्या नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकींची. आणि या गोष्टीतलं सगळ्यात मोठं ट्विस्ट काय? बिनविरोध विजय आणि तोही तब्बल जागांचा. म्हणूनच आजचा आपला विषय भाजपची सेंचुरी, पण ही निवडणुकींची सेंचुरी की काहीतरी वेगळं खेळ? निवडणूक जाहीर झाली, ढोल ताशे वाजले, पोस्टर लावलं गेली, भाषण, ढोल, गुंड, आश्वासनं, चहा, भजी आणि मतदारांना स्पेशल प्रेम. ही आहे भारतीय निवडणुकीची अस्सल ओळख. पण यावर्षी काहीतरी वेगळं घडलं. जिथे स्पर्धा असायची तिथे शांतता होती, जिथं विरोधक उभे राहायचे तिथं अर्ज परत घेतले गेले. काही उमेदवारांच्या अर्जावर तांत्रिक आक्षेप, तर काहींनी कळत न कळत मागे पाऊल घेतलं. आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रात भाजपकडून शंभर पेक्षा जास्त नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचा दावा केला गेला. उत्तर महाराष्ट्रात एकोणपन्नास, पश्चिम महाराष्ट्रात एकोणपन्नास, कोकणात चार, मराठवाडा आणि विदर्भात तीन ते तीन. फक्त संख्या नाही, ही राज्यातील सत्ता समीकरणांची नवी कहाणी आहे. रात्रीचा वातावरण थंड, बॅनर आणि कटआउटच्या खाली धूळ उडत होती आणि जामनेरमध्ये एक शांत निवडणूक सुरू होती, कारण विरोधकच नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्यांना एकच प्रश्न, अरे निवडणूक असेल ना, मग आवाज का नाही, सभा का नाही, पोस्टरवर दुसरं नाव का नाही? उत्तर सोपं होतं, कारण साधना महाजन यांना विरोध करणारा कोणीच नव्हता. भाजप नेते गिरीश महाजन यांच्या पत्नी साधना महाजन बिनविरोध नगराध्यक्ष. मतदान यंत्र बघण्याआधीच निकाल जाहीर, गेम ओव्हर. लोकशाही की मॅनेजमेंट हा प्रश्न हळूच हवेत विरघळला. दोंडाईचं एक छोटं शहर, लोकल पॉलिटिक्सची गंध असलेलं. इथं निवडणूक म्हणजे रगाडा, वाद, आरोप, पण यावेळेस सगळं शांत. नयनकुंवर रावल त्यांचं नाव जसंच्या तसं मतदारांच्या कानात पोचलं आणि त्यांचं जाहीर होणं एका ट्रेलर शिवाय प्रदर्शित झालेला सिनेमासारखं होतं. विरोधक गायब, अर्ज परत, काहींचे अर्ज बाद, परिणाम पूर्ण नगर परिषद बिनविरोध. जो कोणी हे ऐकत होता तो दोन प्रतिक्रिया देत होता, वा सत्ता आहे, किंवा एवढं शांत असलं की काहीतरी वेगळंच असतं. आता खरी थ्रिलर इथे सुरू होते. अनगर नगरपंचायत या निवडणुकीत बरीच नावं होती, पण दोन नावं जोरात फिरत होती, प्राजक्ता पाटील आणि उज्ज्वला थिटे. निवडणूक जाहीर झाली आणि इथे प्रतिस्पर्धा चालू होती. पोस्टर, गाड्या, गावातली चर्चा, निवडणूक तयार होती. पण अचानक उज्ज्वला थिटे यांच्या अर्ज बाद झालं, कारण सूचकाची सही नाही, तपशिलात तांत्रिक चुका.
लोक म्हणाले, तांत्रिक चूक की तांत्रिक चाल? थिटे यांनी आवाज उठवला, ही चूक नाही, ही योजना आहे. सोशल मीडियावर वाद वाढत गेला, गावात चर्चा पेटली आणि शेवटी प्राजक्ता पाटील बिनविरोध निवडून आल्या. पण कहाणी इथे संपत नाही. उज्ज्वला थिटे कोर्टात गेल्या आणि आता गाव, पक्ष आणि राजकारण न्यायालयाच्या निर्णयाकडे डोळे लावून बसले आहे. निवडणूक जिंकणं आणि निवडणूक होऊन न देणं या दोन गोष्टींमध्ये फक्त काही सहीचं अंतर असतं आणि कधी कधी लोकशाही कागदावर हरते. या बिनविरोध सेंचुरी नंतर प्रतिक्रिया दोन प्रकारच्या होत्या. भाजप समर्थक म्हणाले, हे जनतेचं प्रेम, पक्षाची ताकद आणि संघटनेचा विजय. विरोधक म्हणाले, ही निवडणूक नाही, ही व्यवस्था नियंत्रित करण्याची कला आहे. काही पत्रकारांनी प्रश्न विचारला, जर स्पर्धाच नाही, विरोधच नाही, तर हा विजय की औपचारिकता? टेबलावर कॉफीचं कप, कागदाचे गट्टे, रात्री उशीरपर्यंत चाललेली बैठक, फोन कॉल्स, दबाव, समझोते आणि कुठेतरी शांतपणे घेतलेला निर्णय. हे फक्त निवडणूक नाही, हे सत्ताव्यूह आहे. गावातल्या चहाच्या टपरीवर चर्चा सुरू आहे. बिनविरोध म्हणजे चांगलं की वाईट? एक जण म्हणतो, काय वाईट, पैसा वाचतो, भांडणं कमी. दुसरा म्हणतो, लोकशाहीत पर्याय नसला म्हणजे लोकशाही जिवंत राहते का? तिसरा शांत बसलेला शेवटी म्हणतो, निवडणूक प्रक्रिया थांबली की मतदाराचा अधिकारी शांत होतो. या सगळ्या कथेत एक गोष्ट स्पष्ट दिसते, भाजपने शंभर बिनविरोध जागांची सेंचुरी केली आहे. अंक मोठा आहे, राजकीय दृष्ट्या ती विजयासारखी दिसते. पण लोकशाहीचं सौंदर्य काय? स्पर्धा, निवड, मत, आवाज, विरोध. आणि आज महाराष्ट्रात निवडणूक झाली, पण शर्यत नसेल तर ती खरंच निवडणूक म्हणायची का? कदाचित वेळ सांगेल ही सेंचुरी होती की लोकशाहीवरील सायलेंट बॉलिंग. जर तुम्हाला राजकारणातील अशा अज्ञात कथा, पडद्यामागचे गेम आणि सत्याची तिखट बाजू ऐकायची असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे बातम्या नाही, इथे उघडकीस येतात गोष्टी.